तुम्हाला सांगू का, आमच्या तिथून जाते शेजारून, म्हणजे आमची जाणारच ती शेजारी म्हणजे, पण माझं असं मत आहे, आमची जमीन 1 एकर सगळ्यात, त्याच्यात आमची 5-6 माणसं आहेत, 4 नंदा आहेत, 4 पोरं आहेत, 2 दिराची आहेत, 2 माझी आहेत. मग आम्हाला ती किती पैसे मिळणार, आम्ही त्याचं काय करणार? आमची पोरं एवढी शिकलेली बी नाही आणि कसं काय करणार, खायचं काय आम्ही? आता आम्ही तेवढं शेत आहे म्हणून आज त्या शेतावर आमचं गाव म्हणून ह्या गावात जगतोय आम्ही. मग आता करणार काय? असं आम्हाला विमानतळ नकोच, असं आमचं म्हणणं आहे.
सरकार जमिनीच्या बदल्यात पैसा देणार आहे, नोकरी देणार आहे.
नोकरी पोरं एवढी आमची शिकलेली आहेत का नोकरी द्यायला?
पैसा नकोय आम्हाला, फक्त आमची पोरं शेती करतात,
शेती करतात पोरं, इकडं जा इथं कामाला, जा तिथं कामाला, आम्ही काय करणार? आम्हाला शेती ती विमानतळच नको, आम्हाला असं आहे ना असं जगू द्या आणि असंच मरू द्या, नाही तर काय.
शेतलंय सुखी आहे आम्ही.
ओके, कट.